राजा प्रसेनजिताच्या प्रसाराच्या मनात लोकांचा प्रचंड जनसमुदाय जमला जमला होता आणि मोठमोठ्याने ते ओरडून आपण जिंकलेल्या प्रदेशात अंगुलीमालाचा या नावाचा एक दांडगा डाकू अत्याचार करून निद्ररूपी लोकांना ठार करत आहे किंवा जखमी करतो आहे आणि स्वतःला मारलेल्या लोकांचे बोटांची एक माळ आपल्या गळ्यात घालण्यास धन्यता मानतो आहे. ते कुणाला म्हणत आहेत? राजा प्रसेनजितला. ते लोक म्हणत आहेत की एक भयंकर आपल्या प्रदेशात एक डाकू आहे आणि तो लोकांना मारतो आणि त्यांची बोट काढून घेतो, कापतो आणि त्याची माळ करून गळ्यात घालतो. त्याच्यामुळे आम्हाला खूप भयभीत वाटते, भीती वाटते. म्हणून यावर काहीतरी महाराजांनी तोडगा काढावा म्हणून तिथला प्रचंड मोठ्या जन जनसमुदाय राजा प्रसेनजित यांना विनंती करत होता. त्याला मारण्याचे शासन दिले होते, त्याला यश आले नव्हते. प्रसेनजिताने त्याला मारण्याचे आश्वासन दिले होते, पण त्याला त्यात यश आले नव्हते. एके दिवशी सकाळी राजा प्रसेनजित भगवंतांना भेटण्यासाठी जेतवनात गेला. भगवंतांनी विचारले, महाराज काय झाले? भगवान बुद्ध राजा प्रसेनजिताला काय म्हणत आहेत की महाराज काय झाले? मगधच्या श्रेणिक बिंबिसाराचा, वैशालीच्या लिच्छवींचा किंवा दुसऱ्या एखाद्या शत्रूंचा त्रास सुरू झाला आहे का? भगवान बुद्ध म्हणत आहेत की वैशालीच्या लिच्छवींचा किंवा दुसऱ्या एखाद्या शत्रूंचा त्रास पुन्हा सुरू झाला आहे का? तर राजा प्रसेनजित म्हणत आहेत, नाही भगवान, तशा प्रकारचा कोणताही त्रास नाही. माझ्या राज्यात अंगुलीमाल नावाचा एक दरोडेखोर आहे. त्यांनी माझ्या राज्यात हुडहुस के घातला आहे असून तो माझ्या प्रजांवर अतिशय अत्याचार करीत आहे. भगवान बुद्धाला राजा प्रसेनजित काय म्हणत आहे की माझ्या प्रदेशात एक भयंकर डाकू आहे, अंगुलीमाल आहे, त्यांनी माझ्या लोकांवर खूप अत्याचार केला आहे. अत्याचार करीत असतो, त्याचा मला निपात करवायचा आहे. मला त्यात मी यशस्वी ठरलो आहे. महाराज, मुंडन केलेला काया कासाय वस्त्र धारण करून भिक्खू सारखा दिसणारा, जो कोणाला मारित नाही, चोरी करीत नाही, खोटे बोलत नाही, जो दिवसातून एकच वेळेस जेवतो आणि श्रेष्ठ जीवन जगतो, अशा अंगुलीमालाला तुम्ही पाहिले तर तुम्ही काय कराल? भगवान बुद्ध म्हणत आहेत की राजा प्रसेनजितला की अंगुलीमाल अशा अंगुलीमालाला तुम्ही पाहिले की ते कोणाला मारित नाही, चोरी करत नाही, खोटे बोलत नाही, दिवसातून एक वेळेस जेवण करतो आणि श्रेष्ठ जीवन जगतो. अशा अंगुलीमालाला तुम्ही पाहिले तर तुम्ही काय कराल? भगवान राजा प्रसेनजित म्हणत आहे, भगवान मी त्याला वंदन करीन, त्याला भेटण्यासाठी उठून उभा राहील किंवा त्याला बसण्याचे आवाहन करीन अथवा वस्त्रे व इतर आवश्यक वस्तू स्वीकारण्याविषयी त्याला विनंती करीन किंवा त्याच्या रक्षणाची आणि सुरक्षतेची व्यवस्था करीन ज्याचा तो अधिकार आहे. परंतु असल्या दुष्ट आणि पापी माणसावर सद्गुणांची छाया तरी पडणे कधी शक्य आहे काय? भगवान बुद्धाला राजा प्रसेनजित म्हणत आहे की अंगुलीमाल हा दुष्ट आहे आणि अशा पापी माणसावर सद्गुणांची छाया पडणे शक्य आहे काय? त्यावेळी भिक्खू अंगुलीमाल भगवंताच्या अगदी जवळ बसलेला होता. अंगुलीमालाकडे आपला उजवा हात दाखवून म्हणाले, महाराज हा पहा अंगुलीमाल. भगवान बुद्ध काय म्हणत आहेत की महाराज हा पहा अंगुलीमाल. हे ऐकताच राजा भयाने निशब्द झाला आणि त्याच्या अंगावरील केसन केस ताठ झाले. आता राजा राजाला माहितीच नव्हतं की भगवान बुद्धांच्या जो बाजूला भिक्खू बसलेला आहे तो अंगुलीमाल आहे आणि तो खूप भयंकर डाकू होता आणि राजाला याबद्दल शंकाही नव्हती की अंगुलीमाल भगवान बुद्धांच्या बाजूला बसेल भिक्खूच्या वेशामध्ये, म्हणून राजा प्रसेनजितला त्याविषयी माहिती नव्हती. म्हणून हे ऐकताच राजा भयाने निशब्द झाला आणि त्याच्या अंगावरील केस ताठ उभे राहिले. हे पाहून भगवंत म्हणाले, भिवू नका महाराज, भिवू नका, या ठिकाणी भिण्याचे काही कारण नाही. भगवंत काय म्हणत आहे राजा प्रसेनजितला, भिवू नका महाराज, या ठिकाणी भिण्याचे काही कारण नाही. त्यामुळे राजाची भीती कमी झाली आणि तो स्थवीर अंगुलीमालाजवळ जाऊन म्हणाला, पूज्यवर, आपण खरोखरच अंगुलीमाल आहात काय? राजा प्रसेनजितला आता सुद्धा विश्वास येत नव्हता, म्हणून ते अंगुलीमालाजवळ जाऊन म्हणाला की पूज्यवर, आपण खरोखरच अंगुलीमाल आहात काय? तर अंगुलीमाल म्हणत आहे, होय महाराज. महाशय, आपल्या पित्याचे गोत्र कोणते? राजा प्रसेनजित हे अंगुलीमालाला म्हणत आहेत की महाशय, आपल्या पित्याचे गोत्र कोणते आणि आपल्या मातेचे गोत्र कोणते? माझ्या पित्याचे गोत्र गार्ग्य होते आणि माझ्या मातेचे गोत्र मंत्राणी होते. गार्ग्य मैत्राणी पुत्र पुत्रा सुखी हो. हे कोण म्हणत आहेत? राजा प्रसेनजित म्हणत आहे. गार्य मित्रा नि पुत्रा सुखी हो, आपल्या सर्व गरजा पुरवण्याची मी काळजी घेईन. परंतु आता अंगुलीमालाने वनवासाची, भिक्षेवर जगण्याची व तीन पेक्षा अधिक चिवर न घालण्याची प्रतिज्ञा केली होती, म्हणून आपल्याला तीन चिवर वापरायला मिळाले आहे. यापुढे तीनच चिवर आणि ते देखील पंसुकुली म्हणजे कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर मिळालेल्या कापडांचे राहील. या कारणास्तव त्याने राजाने देऊ केलेले सहाय्य नाकारले. नंतर राजा भगवंताच्या जवळ गेला आणि त्यांना वंदन करून एका बाजूला बसल्यावर म्हणाला, आश्चर्य आहे भगवान, खरोखरच हे आश्चर्य आहे. अमानुषाला, अपराजिताला पराभूत करण्याची आणि अशांताला शांत करण्याची भगवंताची केवढी ही किमया आहे. राजा प्रसेनजित काय म्हणत आहे भगवान बुद्धाला की राजा प्रसेनजित आणि त्याच्या प्रदेशात इतर लोक हे खूप भयभीत झाले होते, म्हणून त्यांनी भगवान बुद्धाचे आभार व्यक्त केले आणि भगवान खरोखरच आश्चर्य आहे. त्यांना आश्चर्य वाटू लागले की एवढ्या भयंकर डाकूला सुद्धा भगवान बुद्धांनी धम्मदीक्षा दिली, ही काय बाब साधी आणि सोपी नाही. म्हणून ते राजा प्रसेनजित हे भगवान बुद्धाचे आभार व्यक्त करत होते आणि त्यांना आश्चर्य वाटत होते वाटत होते. उपयोग न करता भगवंताने त्याला जिंकले. भगवंत मला आता गेलेच पाहिजे. राजा प्रसेनजित काय म्हणत आहे? परंतु काठी किंवा तलवार यांच्या मुळीच उपयोग न करता भगवंताने त्याला जिंकले आहे. भगवान मला आता गेलेच पाहिजे, कारण बरीच कामे मला अद्याप करवायची आहे. राजा आपल्या मर्जीप्रमाणे होऊ द्या. नंतर आपल्या आसनावरून उठून राजाने भगवंताला अत्यंत आदराने अभिवादन केले व तो तेथून निघून गेला. एक दिवस चिवर परिधान करून आणि हातात भिक्षापात्र घेऊन अंगुलीमाल भिक्षेसाठी श्रावस्तीत गेला असताना एका माणसाने त्याला वीट फेकून मारली, तर दुसऱ्याने त्याला सोटा मारला, तिसऱ्याने खापरीचा तुकडा मारला, त्याच्यावर फेकून मारला. तिसऱ्याने काय केले? खापराचा तुकडा फेकून मारला. त्यामुळे त्याचे अंगुलीमालाचे डोके रक्तंबाळ झाले, त्याच्या भिक्षापात्राचे तुकडे तुकडे झाले व त्याचे चिवर फाटले आणि तो तशाच स्थितीत भगवंताच्या समोर येऊन उभा राहिला. आता रा अंगुलीमाल हा भयानक दरोडेखोर होता आणि पूर्वी ज्या प्रदेशात ते भिक्षा मागवाय मागायला गेला होता त्यातील लोकांनी त्याला याकरिता मारले होते.
की त्यांनी कोणाच्या ना कोणाच्या घरात घरातील व्यक्तींची किंवा सदस्यांची हत्या केलेली होती, म्हणून त्या लोकांचा संताप त्याच्यावर होता, म्हणून त्या लोकांनी त्याला मारले, त्याचे डोके फोडले आणि तो अंगुलीमाल भिक्षा न ग्रहण करता त्याचे भिक्षापात्रही त्या तिथे तुकडे तुकडे झाले आणि तो तशा स्थितीत भगवान बुद्धाकडे गेला आणि उभा राहिला. तो जवळ येत असताना भगवंत म्हणाले, अंगुलीमाल जवळ येत असताना भगवंत म्हणाले, हे सगळे सहन कर अंगुलीमाल, हे सगळे सहन कर. ज्याप्रमाणे भगवान बुद्धाची शिकवण स्वीकारून डाकू अंगुलीमाल एक शांत पुरुष बनला. मुक्ती सुखाचा आनंद घेत तो म्हणाला, ज्यांच्या ठाई पूर्वी अनास्था होती तो आस्था लाभू लागला लागतो. आपले दुर्गुणांनी भरलेले पूर्व पूर्वजीवन तो आता सद्गुणांनी झाकून टाकतो आणि आपल्या एन तारुण्यात जो बुद्धाला शरण जातो तो ढगातून मुक्त झालेल्या चंद्राप्रमाणे सर्व पृथ्वीला प्रकाशमय करतो. माझ्या शत्रूंना देखील ही शिकवण समजून घ्यावी व या मार्गाचा अवलंब करावा आणि त्यांनी सतत या मार्गाचे जाऊन प्रज्ञेचे अनुसरण करावे. माझ्या शत्रूंनी विनम्रता आणि क्षमाशीलतेचा संदेश वेळीच ऐकावा आणि आपल्या जीवनात तो आचरणात आणावा. स्वतःला अंगुलीमाल म्हणून व प्रवारूपित होऊन मी दरोडेखोरांचे जीवन जगत होतो, पण हे कोण म्हणत आहे? स्वतः अंगुलीमाल म्हणत आहे. अंगुलीमाल म्हणून प्रवाहित होऊन मी दरोडेखोराचे जीवन जगत होतो, पण भगवंतांनी त्या प्रवाहातून मला किनाऱ्यावर आणले. अंगुलीमाल म्हणून मी रक्ताने माखलेला होतो, परंतु आता मी मुक्त झालो. म्हणा साधू साधू साधू.
कसं पाहिजे. हम्म?